जो उद्धव ठाकरे शिवसेना यांचा नुकताच आता कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला दर्यापूरमध्ये आणि इच्छुक उमेदवार आपल्या सोबत आहेत भाऊ लोटे दादा काय सांगू शकता कशा पद्धतीनं मतदारसंघात बांधणी केलेली आहे बांधणी तर मतदारसंघात भरपूर दिवसापासून मी तीस वर्ष शिवसेनेमध्येच आहे शहर प्रमुख सात वर्षापर्यंत राहिलेलो आहे आणि आताही शिवसेनेच काम चालू आहे विद्यमान मी खरेदी विक्री संचालक आहे आणि विद्यमान नागरिक बँकेचा संचालक आहे आणि इथे आपल्या मतदारसंघात शिवसेनेचीच मान्य आहे दादा इथं पंचवीस वर्षापासून शिवसेनेचाच खासदार राहिला आहे इथं शिवसेनेचाच आमदार राहिलेला आहे आणि आता एक टन सोडला आपला बलवंतराव वानखेडेचा तर आतापर्यंत इथं शिवसेनेचाच आमदार राहिला पण आता आपले इथले जे आमदार होते ते आपण खासदार म्हणून निवडून दिले बलवंतरावला आपण लोकसभेमध्ये पाठवलं आणि इथली जागा जी आहे आता आपला दु महाविकास आघाडीमध्ये आपण ही जागा आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना गटाला मागून राहिलो आणि आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हा मतदारसंघ शिवसेनेला घेतीलच अशी आम्हाला इच्छुक उमेदवारांना आशा आहे आणि त्यानुसारच आम्ही आमची बांधणी करत आहे आणि बांधणी इथून आमचे तीनशे बेचाळीस गाव हे रोजच फिरणं सुरू आहे आमदा असो पिंपळोच असो जैनपूर असो इटके असो इकडे असतपूर असो इशेगाव असो आम्हाला लोकांचा उत्साह लोकांचा प्रतिसाद मिळत आहे आणि आजच आमचे शिवसेना नेते आमचे संपर्क नेते सुधीर भाऊ सूर्यवंशी यांनी मतदारसंघ हा शिवसेनेलाच मिळेल ही आज आपल्या भाषणामधून आजच्या कार्यक्रमातून गावी दिलेली आहे आणि त्यानुसार इथला उमेदवार हा इथला मत आ, या मतदारसंघात आमदार असेल असं आम्हाला सुधीर भाऊने जे बोललेलं आहे त्यानुसार शिवसेनेचाच इथला आमदार होईल हे मी तुम्हाला निश्चित सांगतो नक्कीच तर हे होते आपल्यासोबत गजानभाऊ लवटे जो दर्यापूरमध्ये नुकताच शिवसेनेचा कार्यकारी कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला त्या मेळाव्यामध्ये अनेक पुरुष उमेदवार सुद्धा इच्छुक होते शिवसेनेकडून आणि काही महिला उमेदवार सुद्धा आपल्या उमेदवारी करता इच्छुक आहेत आपल्यासोबत काही ताई ताई आता नुकताच मेळावा संपन्न झाला कशा पद्धतीनं शिवसेनेनं आणि कशा पद्धतीनं तुम्ही मतदारसंघात बांधणी केलेली आहे नमस्कार मी ज्योती अवगड शिवसेनेची संपर्क संघटिका विधानसभा दर्यापूर आणि अचलपूर याआधी मी एक सरपंच होते तालुका संघटिका होते शिवसेनेचे उपजिल्हा संघटिका होते जिल्हा संघटिका होते आता आणि मी संपर्क संघटिका आहे इथे दर्यापूर विधानसभेमध्ये मोर्चे बांधणी करण्याचे अनेक आमदार शिवसेनेने दिलेले आहे त्याच्यामुळे मोर्चे बांधणी आहे फक्त आम्हाला जी करायची आहे ती उजळणी करून आमचा जो शिवसैनिक हा जागृत करायचा आहे आणि सगळ्यात पहिलं मिशन आमचं आहे की दर्यापूर विधानसभा हे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाला मिळण्यात यावं कारण इथे जे काँग्रेस आहे त्यांचा खासदार असल्यामुळे किंवा रनिंगचा आमदार असल्यामुळे ते एक क्लेम करतात आहे पण आमची सुद्धा मागणी आहे की आम्ही जो अमरावतीचा जिल्ह्याचा जो खासदार होता जो बाली किल्ला होता शिवसेनेचा अमरावती जिल्हा तो आम्ही काँग्रेसला दिलेला आहे त्याच्यामुळे ह्या दर्यापूर विधानसभा आमच्या शिवसेनेचा क्लेम आहे आणि तो आम्हाला आमच्या हक्काचा आहे आम्ही तो मागणार आपल्यासोबत आणखी काही तयार सुद्धा निवडणुकीच्या सत्रात उमेदवारी मागत आहे से, सेनेकडून कशा पद्धतीनं मोर्चा बांधणी केलेली आहे तुम्ही हॅलो मी अॅडव्होकेट नंदिनी थोटे दर्यापूर पंचायत समितीला माझी सेवापती म्हणून राहिलेली आहे आमचा हा दर्यापूर मतदारसंघ हा पूर्ण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे यामध्ये मोर्ची बांधणीसाठी आम्ही एवढे तयार झालेलो आहे पण आता सध्या हा जो मतदारसंघ आहे काँग्रेस काँग्रेस पण त्याच्यावर आपला हक्क गाजवत आहे पण आम्ही आता दर्यापुरवाल्यांनी आणि अमरावती जिल्ह्यावाल्यांनी एक काँग्रेसचा जिल्हा जिल्हा अमरावती जिल्ह्याचा खासदार म्हणून आम्ही येऊन दिलेला आहे त्यामुळे आमचा हा हक्क आहे की आम्ही दर्यापूर संघ आम शिवसेनेला मिळावा आणि आम्ही इथून मोर्ची बांधणी आहे आमची पूर्ण बालेकिल्ला असल्यामुळे आधीच आधीच मोर्ची झालेली आहे फक्त आम्ही त्याची उजळणी करत आहोत त्यामुळे आज, बाले आ, शार्थ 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 आज जो जो हा बालेकिल्ला आमच्या ताब्यात आला की आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे हात बडकट करू आणि मशालीची ज्योत तेजोमय करू आणि पूर्ण महाराष्ट्रावर त्याचा जो प्रकाश आहे तेजोमय करून आम्ही सर्व महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ की दर्यापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला ठरलेला आहे जो शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा हा संपन्न झाला या मेळाव्यामध्ये अनेक उमेदवार उमेदवारांनी आपली इच्छुक उमेदवारांनी आपली दावेदारी ठोकलेली आहे त्याचबरोबर महिलांचा सुद्धा समावेश आपल्याला उमेदवारीमध्ये आपल्याला पाहायला